फक्त ह्यांना वैयक्तिक स्वार्थ, आपलीच माडी, आपलीच गाडी, आपल्याच बायकोची गोलगोल. मोडी लिपीचं इथं काहीतरी आहे.
ग्रामपंचायतनं मला लेखी स्वरूपात असं निवेदन दिलेलं आहे त्यांच्या कार्यालयामार्फतून की आम्ही कुठलाही परवाना त्या बांधकामाला दिलेला नाही आणि आमचा त्याच्याशी संबंध नाही. आणि ही संबंध आहे सातबारा नोंद आहे आणि ते सातबाऱ्याचं म्हणल्यानंतर तहसीलदाराच्या कार्यालयाशी संबंधित हे प्रकरण आहे. पण या ठिकाणी पाया खांदलाय, पूर्ण बांधकामाचं मटेरियल आलेलं आहे, अनधिकृत बांधकामाचं मटेरियल आलेलं आहे सगळं. ह्याच्यावर प्रशासन, शासन, राजकीय पुढारी हे सर्व या ठिकाणी कानाडोळा करत आहेत आणि याच्याकडे लक्ष देत नाहीत. देशामध्ये आज जी परिस्थिती आहे सुरक्षेच्या दृष्टीनं अत्यंत संवेदनशील बाब आहे आणि अशा प्रकारे 50-60 लोक गावाच्या नागरिकाच्या व्यतिरिक्त इथं येऊन बांधकाम करत आहेत. ते कुणाच्या परवानगीनुसार ही होत आहे काम? आता दिल्लीला लाल किल्ल्याजवळ जे आतंकवादी हल्ला झाला त्याच्यातून जीवितहानी झाली, मनुष्यहानी झाली, राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान झालं, त्याला जबाबदार या ठिकाणी प्रशासनाचं जी व्यवस्था निर्माण यंत्रणा आहे ती यंत्रणा कुचकामी ठरलेली आहे. आणि तशाच प्रकारचा आज ज्या बिरवली गावामध्ये हे जे होत आहे ते अशी ते अतिशय संवेदनशील विषय आहे. जर ह्याच्यामधून गावकऱ्यांनी प्रशासनानं लक्ष नाही दिल्यानंतर गावकरी मिळून या ठिकाणी ह्या प्रश्नाचा उलगडा करतील आणि ह्याच्यातून जर अनुचित प्रकार घडला तर ह्याला पूर्ण जबाबदार हे प्रशासन, शासन राहील.
नेमकं या ठिकाणचा वाद पेटण्याचं कारण काय?
हॅलो.
हा, हॅलो, बोला की.
अहो, इथं पत्रकार.